नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर लाडकी बहीण योजनेतील महिलांना सरकारचे आणखी एक गिफ्ट मिळणार आहे. तर मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी या अनोख अनोख्या उपक्रमाची घोषणा केलेली आहे. तर लाडक्या बहिणींना एक लाखांपर्यंत रक्कम भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक लाखांपर्यंत रक्कम लाडक्या बहिणींसाठी कशी मिळणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेत आता मुंबई बँकेने एक महत्त्वाचा पुढाकार घेतलेला आहे. तर या योजनेतील पात्र महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मुंबई बँक झिरो टक्के व्याजदराने कर्ज देणार आहे. यामुळे महिलांना कोणताही आर्थिक ताण न येता आत्मनिर्भर होता येणार आहे. तर या कर्ज योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण जाणून घेऊ. तर मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी या अनोख्या उपक्रमाची घोषणा केलेली आहे. तर महिलांच्या उद्योग व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. तर पात्र महिलांसाठी कर्जाची रक्कम हे प्रत्येक पात्र महिलेला रुपये एक लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे आणि व्याजदर हा या या कर्जावर कोणत्याही व्याजदर लागणार नाही, म्हणजेच हे कर्ज बिनव्याजी कर्ज असेल. तुम्ही हे कर्ज समूहात सुद्धा घेऊ शकताय. तर समूह कर्ज पाच ते दहा महिलांचा स एक समूह असेल तर या योजनेचा लाभ घेता येऊ शकतं. तर याचा उद्घाटन सोहळा, या कर्ज वाटपाचा उद्घाटन सोहळा हा तीन सप्टेंबर रोजी झालेला आहे. तर ही योजना आता सध्या लागू झालेली आहे. तर हे कर्ज मिळवल्यावर महिलांना आपला व्यवसाय सुरू करणे आणि तो सुरळीत चालवणे हे एकदम सोपे होणार आहे. या योजनेचा फायदा काय असणार आहे? तर ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक मैलाचा दगड ठरू शकते. यातून महिलांना आर्थिक स्वातंत्र्य, महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिकदृष्ट्या स्वत स्वतंत्र होतील. या योजनेतून रोजगार निर्मितीही होणार आहे. तर स्वतःच्या व्यवसायामुळे महिलांना रोजगार मिळेल आणि त्या इतरांनाही रोजगार देऊ शकतील आणि महिलांच्या आत्मविश्वासामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तर बिनव्याजी कर्ज मिळाल्याने महिलांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना त्यांच्या उद्योजकतेच्या प्रवासात मदत होईल. तर या योजनेच्या पात्रता आणि अटी काय आहेत? तर ते सध्या ही योजना विशेषतः मुंबईतील महिलांसाठी लागू आहे. तर लाभार्थी माझी लाडकी बहीण योजनेतील मुंबई शहरातील पात्र महिलांना या कर्जाचा लाभ घेता येणार आहे. तर लाभार्थ्यांची संख्या मुंबईत या योजनेचे बारा ते तेरा लाख लाभार्थी आहेत. तर या योजनेअंतर्गत बारा ते तेरा लाख महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. तर बँकेचे सभासदत्व, यापैकी सुमारे एक लाख महिला मुंबई बँकेच्या आधीपासूनच सभासद आहेत. व्यवसाय तपासणी, अर्ज सादर केल्यानंतर बँक तुमच्या प्रस्तावित व्यवसायाची पडताळणी करेल. अशा प्रकारे बँकेने स्पष्ट केलेले आहे की कर्जावरील व्याजाचा परतावा मंडळा महामंडळाकडून. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी एक लाखांपर्यंत कर्ज मिळवण्याची ही योजना आणलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.